कर्तव्यावर असताना अनेक आर्थिक संस्थेमध्ये जाण्याचा योग आला, मात्र साई आदर्श मल्टीस्टेट या संस्थेमध्ये आल्यानंतर त्याचा चढता आलेख बघता ही संस्था राज्यातील अनेक आर्थिक संस्थांना मार्गदर्शक ठरू शकते. त्याची समाजाभिमुख वाटचाल प्रेरणादायी असल्याचे प्रतिपादन राहुरीचे तहसीलदार डॉक्टर अमित पवार यांनी केले. पुढे बोलताना त्यांनी म्हणाले की, सध्या समाजाची परिस्थिती झपाट्याने बदलत असून चुकीच्या प्रवृत्ती व गैरकृत्यांवर पत्रकारांनी प्रभावी वचक निर्माण केल्यास समाजविघातक घटना रोखता येऊ शकतात. त्यामुळे समाजहितासाठी पत्रकारांनी सजगपणे व जबाबदारीने काम करावे, असेही त्यांनी सांगितले. आज शुक्रवार सकाळी साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने पत्रकार दिनाचे औचित्य साधत पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रमुख उपस्थितीमध्ये तहसीलदार डॉक्टर अमित पवार, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांसह साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे आदींच्या हस्ते उपस्थित पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे म्हणाले की, लोकशाहीत चौथा स्तंभ अत्यंत महत्त्वाचा आहे. तिन्ही स्तंभांवर लक्ष ठेवण्याचे काम पत्रकार करतात. समाजातील चांगल्या गोष्टी जनतेपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचे कार्य पत्रकारांकडून होत असते. ऑपरेशन मुस्कानसह पोलिसांच्या विविध कामगिरीत पत्रकारांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने सन्मानाचे मानकरी पत्रकारच आहेत. कॅमेरा आणि पेन याचा वचक सर्वांवर असतो, हेच त्यांचे खरे सामर्थ्य आहे. पत्रकारांशी माझे कौटुंबिक संबंध असून समाजासाठी ते प्रामाणिकपणे काम करत आहेत. अल्पवयीन मुली चुकीच्या मार्गाला जाऊ नयेत यासाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करणे गरजेचे आहे. साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव कपाळे म्हणाले की, साई आदर्श परिवाराच्या जडणघडणीत आणि संस्थेच्या सामाजिक वाटचालीत पत्रकारांचे योगदान अत्यंत मोलाचे आहे. ते म्हणाले की, साई आदर्श संस्थेच्या जिल्ह्यात सध्या बावीस शाखा कार्यरत असून संस्थेची आर्थिक परिस्थिती भक्कम आहे. सामाजिक भान जपत संस्थेच्या नफ्यातील काही भाग समाजोपयोगी उपक्रमासाठी खर्च केला जातो. तसेच संस्थेची दोनशे कोटी रुपयांची वाटचाल लवकरच पूर्ण होईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. बारागाव नांदूर व राशीन शाखा लवकरच चालू होणार असल्याचे त्यांनी सांगितले. व्यासपीठावर विलास कुलकर्णी, रफिक शेख, राजेंद्र वाडेकर होते. कार्यक्रमास तालुक्यातील पत्रकार, साई आदर्श परिवार उपस्थित होते. सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केले तर आभार रियाज देशमुख यांनी मानले.
राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू भगिनींना पत्रकार दिनाच्या महसूल प्रशासनातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं तालुक्यातील पत्रकारांचा साई आदर्श परिवाराच्या वतीनं सन्मान आपल्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या राहुरी तालुक्याचे नवनिर्वाचित तहसीलदार सन्माननीय अमितजी पवार साहेब, त्याचप्रमाणे पोलीस निरीक्षक संजयजी ठेंगे साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार सर्व पत्रकारांचा करण्यात आला. सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते, त्याबद्दल सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. साई आदर्श परिवारानं जे चांगलं त्या ठिकाणी काम जाळं उभं राहिलेलं आहे जिल्ह्यामध्ये, त्यात आपल्या सर्व पत्रकार मित्रांचा खूप मोठा वाटा त्या ठिकाणी आहे, त्याबद्दलही सर्व पत्रकारांना धन्यवाद देतो. अनेक या चळवळीतून काम करीत असताना छोट्या मोठ्या घटना घडतच असतात, परंतु त्या सकारात्मक घेऊन सर्व पत्रकार या पतसंस्थांच्या सर्व जिल्ह्यातील राज्यातील चळवळीबद्दल जे सकारात्मक बातम्या सर्व त्या ठिकाणी देत असतात, त्याबद्दलही सर्वांना धन्यवाद देतो. असंच चांगलं काम साई आदर्श परिवार आपल्या सोबतीनं नेहमीच करत राहील. असंच आपलं सहकार्य कायम त्या ठिकाणी साई आदर्श परिवाराला करावं ही विनंती या निमित्ताने करतो. आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या आणि पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकारांना शुभेच्छा देतो. सर्व नागरिकांना, आमचे खातेदार, हितचिंतक, मित्रपरिवार यांनी जे प्रेम आमच्यावर केलंय त्यांनाही सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.